KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
राहत चॅरिटेबल ट्रस्टच्यावतीने मोफत शिवण वर्गाचे उद्घाटन. उमरगा प्रतिनिधी. शहरातील राहत चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने दिनांक चार सप्टेंबर रोजी मुन्शी प्लॉट येथील मोईन फंक्शन हॉलमध्ये सकाळी अकरा वाजता प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत सर्व जाती धर्मांच्या महिलांना मोफत शिवणकाम शिलाई वर्गाचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर शहरातील इमामांचा विशेष सत्कार करण्यात आला. शिवणकाम वर्गाचे उद्घाटन उमरगा कृषी उत्पन्न बाजार समिती माजी सभापती मोहिउद्दीन सुलतान, जिल्हा परिषदेचे अर्थ व बांधकाम माजी सभापती अभय चालुक्य, जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती दिग्विजय शिंदे, माजी नगराध्यक्ष अब्दुल रजाक अत्तार, समाजसेवक बाबा जाफरी, प्राध्यापक शौकत पटेल, बाबा आवटी, गुलाब नबी मौलाना, मुरुमचे आयुब मौलाना, तुरोरीचे मुफ्ती समीउद्दीन, हाफिज युसुफ, असलमभाई शेख आदी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. दिनांक चार सप्टेंबर पासून सुरुवात करण्यात आलेल्या मोफत शिवणकाम वर्गाकरिता शहरातील विविध भागातील सर्व धर्मीय वर्गातील महिलांकरिता मोफत प्रवेश देण्यात येत असून आतापर्यंत दीडशे महिलांनी प्रवेश घेतले आहे. प्रवेश घेतलेल्या महिलांनी तीन महिने कालावधीचा कोर्स पूर्ण करावा लागणार आहे. हा कोर्स पूर्ण केल्यानंतर संबंधित प्रशिक्षित महिला ही शिवणकामाच्या माध्यमातून स्वतःच्या पायावर उभी राहून आपला रोजगार स्वतः निर्माण करणार आहे. या शिवण क्लासच्या माध्यमातून तीन महिन्यानंतर एकशे पन्नास महिला या स्वतः रोजगार निर्माण करणार आहेत. या स्तुत्य उपक्रमामुळे संपूर्ण शहरात राहत चॅरिटेबल ट्रस्टच्या कामाचे कौतुक होत आहे. सदर कार्यक्रम यशस्वी करण्याकरता राहत चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष जाहेद मुल्ला, वाशिम लदाफ, साजिद लदाफ, खलील शेख, गौस लंगडे, वहाब अख्तर, इरफान चौधरी, सरफराज बागवान, अमजद मनियार, अझहर शेख, मंजूर शेख, रियाज पंढरपुरे, वसीम बागवान, अल्लाउद्दीन शेख, मौला बागवान, हाफिज समीर, मुस्तफा लदाफ, फैजल शेख, अरबाज मनियार, मोहसिन पटेल आदींनी परिश्रम घेतले.
सर, आज राहत चैरिटेबल ट्रस्ट की ओर से जो प्रोग्राम रखा गया है, उसके बारे में आप क्या कहेंगे?
आज हमारे राहत चैरिटेबल ट्रस्ट की ओर से फ्री टेलरिंग कोर्स का प्रोग्राम रखा गया था, जिसकी इफ्तिताह यानी इनाग्रेशन करा गया है. अभी ये तीन महीने का कोर्स रहेगा और लगभग डेढ़ सौ मेंबर हमारे यहाँ रजिस्टर्ड हो चुके हैं. बैच वाइज डेढ़ सौ मेंबर को तीन महीने का कोर्स के हमारे यहाँ से free tailoring, no cost free tailoring tuition दी जाएंगी. उसके बाद उनको उसका सर्टिफिकेट दिया जाएगा. तीन महीने का ये टेलरिंग कोर्स रहेगा
जी.
और तीन महीने के बाद आपको उसका सर्टिफिकेट बजाय दिया जाएगा.
आज मला या गोष्टीचा खूप आनंद होत आहे की राहत चॅरिटेबल ट्रस्ट ही जी उमरगा येथील जे तरुणांनी जे ट्रस्ट बनवलेली आहे, जी सामाजिक संस्था बनवलेली आहे, त्यांच्या माध्यमातून उमरग्यातल्या त्या ज्या गरजू महिला आहेत, ज्यांना ज्यांच्या हाताला काहीतरी काम असावं अशी ज्यांची इच्छा आहे, अशा महिलांना टेलरिंगचं काम शिकवण्याचं काम या ठिकाणी, प्रशिक्षण देण्याचं काम या ठिकाणी के- करण्यात येत आहे. या ठिकाणी मोईन मस्जिद म्हणून एक ठिकाण आहे, त्या ठिकाणी एक हॉल आहे आणि त्या हॉल हॉलमध्ये या महिलांना टेलरिंगचं काम शिकून त्यांना स्वावलंबी बनवून त्यांना त्यांच्या पायावर उभं करण्यासाठी या ठिकाणी जे शिक्षण देण्यात येणार आहे, त्यासाठी मी राहत चॅरिटेबल ट्रस्टचं खूप खूप अभिनंदन करतो. आणि याच्या माध्यमातून या महिला ज्या आहेत ते टेलरिंगचं काम शिकून आपल्या कुटुंबाला हातभार लावतील, आपल्या कुटुंबाचं ते.
मतलब सीखे तो अच्छा है और जिसको आता है वो सिखाए भी और सीखेंगे तो अच्छा है और सीखना, सिखाना, फिर आगे बढ़ना, सबको मुफ्त में सिखा रहे हैं, अच्छा लग रहा है।
अ, तुम्हारा अ, सिलाई आती है क्या आपको अभी फिलहाल?
हाँ, थोड़ी थोड़ी आती है।
अच्छा, तो यहाँ पे आने के बाद आपको क्या फ़ायदा होने वाला है?
मैं सीखेंगे और सिखाएंगे अपन सीख के।
अच्छा, सीख के क्या बेनिफिट मिलने वाला है आपको?
और चारों को सिखाएंगे।
सीख के मतलब सीखेंगे पहले खुद, फिर क्लास अपन भी चालू कर सकते हैं, फिर लोगों को सिखाएंगे मुफ्त में।
ठीक है, आपको क्या कैसा लगता है अभी ये जो राहत की तरफ से जो काम चालू है, ये किस तरह से देखता है?
बहुत शुक्रगुजार है, हमारे को भी मौका मिला सीखने का। हम सीखेंगे और सिखाएंगे और चार बोल तो लोगों कर हाँ लोगों को सिखाएंगे। हमारे भी पैरों पे खड़े होने का हमारे को मौका मिला है। चार पैसे.
ठीक है, आपको क्या लगता है ये सिलसिला कैसा रहेगा ये
खुद के पैरों पे खड़े हो सकती है।
और इससे ज़िंदगी में तरक्की किस तरह से हो सकती है, आपको क्या लगता है?
सफलता तो मिल सकती है अगर हम खुद जान मतलब लगा कर ऐसे करेंगे तो, सीखेंगे तो बहुत कुछ हो सकता है।
सेल्फ डिपेंड बनेंगे खुद से, खुद का खर्चा खुद खुद उठाना पड़ेगा.
क्या बोले?
सेल्फ डिपेंड बनेंगे ना, मतलब खुद से करेंगे तो सब.
ठीक है, ओके.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.